Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये मी अनुजा आणि मुंबई तकचे संपादक sahil joshi सर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज दिवसभरामध्ये असंही राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भातल्या अनेक बातम्या तुमच्या कानावर आलेल्या असतील आणि त्यांचेच मंत्री manikrao kokate यांचं मंत्रिपद सुद्धा धोक्यात आल्यासंदर्भातल्या अनेक बातम्या आहेतच, पण त्याचसोबत महापालिका निवडणुकांची सुद्धा धामधूम सुरू झालेली आहे आणि याच्यामध्ये महायुतीमध्ये जितकी क्लॅरिटी ही आपल्याला शिवसेना भाजपच्या युत्यांच्या समीकरणांमध्ये पाहायला मिळते तेवढीच भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये मात्र सगळंच आलबेल आहे असं पाहायला मिळत नाहीये. इतकं की पुणे आणि पिंपरी चिंचवडची महानगरपालिका ही भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढू शकणार नाही असं स्पष्टपणेच देवेंद्र फडणवीस यांनी महापालिका निवडणुका जाहीर झाल्या झाल्या लगेच सांगून टाकलं आणि त्याच्यामुळेच हा प्रश्न आहे की मुंबईमध्ये सुद्धा एकीकडे भाजपची ही भूमिका आहे की जर नवाब मलिक सोबत असतील तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेससोबत निवडणुका लढवू शकत नाही. मुंबईमध्ये सुद्धा त्याच्यामुळे एकीकडे राष्ट्रवादी ठाम आहे की ते नवाब मलिक यांच्याच नेतृत्वात निवडणुका लढवतील. अशा परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये कितपत शक्य आहे की राष्ट्रवादी आणि भाजप आणि शिवसेना एकत्र लढतील, ते याची शक्यता ही नसल्यातच जमासारखी आहे. त्यामुळे मुंबईत ही युती होऊ शकत नाही. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा समसमान ताकद आहे आणि त्याच्यामुळे आम्ही तिकडे एकत्र निवडणुका लढवू शकत नाही असंही देवेंद्र फडणवीस यांच्या बोलण्यातनं पाहायला मिळते. त्यामुळे महाराष्ट्रातल्या या ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत तिकडे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र येणार नाहीत महापालिकेसाठी, हे स्पष्ट दिसतंय. पण त्याच वेळेला भाजप शिंदेसोबत मात्र कायम असलेली पाहायला मिळते. शिंदेचा सुद्धा जिकडे प्रभाव क्षेत्र आहे त्याही पट्ट्यामध्ये म्हणजे ठाणे, कल्याण, डोंबिवली याही पट्ट्यामध्ये भाजप आणि शिंदेची शिवसेना ही एकत्र लढेल. पण दादांचं प्रभाव क्षेत्र असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचं प्राबल्य असलेल्या पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये मात्र भाजप त्यांनाच आव्हान द्यायला त्यांच्या विरोधात मैदानात उतरताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हे नेमकं का होत आहे याची परिणती ही पुढे जाऊन दोन राष्ट्रवादी काँग्रेस परत एकदा महापालिकांच्या निमित्ताने का होईना पण एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळतील का, काय असू शकतंय महापालिकांचं राजकारण, हे आपण समजून घेणार आहोत. तुमच्याही याबद्दलच्या प्रतिक्रिया तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. सुरुवात साहिल सरांपासून करते की का शिंदेसोबतचा युतीचा प्रस्ताव हा भाजपला अगदी सहज सोपा झाला की शिंदे दिल्लीत जाऊन आले म्हणून तो जास्त सोपा झाला आणि तेच राष्ट्रवादी काँग्रेससोबत मात्र ती समीकरणं जुळताना पाहायला मिळत नाहीत.
कसं आहे अनुजा की जर तुम्हाला अंडरस्टँडिंग करायचं असेल तर तुम्ही कुठल्याही परिस्थितीत ते अंडरस्टँडिंग करू शकता. आणि विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने ते दाखवून दिलं की त्यांना अंडरस्टँडिंग करायचं होतं, ते त्यांनी अंडरस्टँडिंग करून दाखवलं. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने ते दाखवून दिलं. त्यामुळे जेव्हा तुम्हाला अंडरस्टँडिंग तुमचा हे दाखवायचं असतं त्यावेळेस तुम्ही बरोबर त्या पद्धतीने अंडरस्टँड करता, समजून घेता आणि त्या गोष्टी करत असता. जेव्हा तुम्हाला समजूतदारपणा दाखवायचाच नसतो त्यावेळेस मग तुमच्याकडे 100 कारणं असतात की ही गोष्ट झाली आधी, ती गोष्ट नंतर झाली वगैरे वगैरे. त्याच पद्धतीने राजकारणात सुद्धा आपल्याला तीच गोष्ट बघायला मिळते.
कुठेतरी आपण आधी सुद्धा एकदा चर्चा करताना तू आता जो सगळ्या वेगवेगळ्या महानगरपालिकांचा हे मांडलास, त्याच्यामध्ये एक गोष्ट क्लिअर दिसतीये की भारतीय जनता पार्टीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची ही एका पद्धतीने अडसरच झालेलं आहे. आणि लोकसभा निवडणुकीनंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित असलेल्या वेगवेगळ्या पब्लिकेशन्समधनं, त्यांनी त्यांच्याशी संबंधित असलेल्या आर्टिकल्समधनं आपण अनेकदा बघितलं होतं की भाजपचा मतदार हा हे पसंत करत नाहीये की राष्ट्रवादीचे अजित पवारांशी संबंधित, कारण त्यांच्या दृष्टीने राष्ट्रवादी म्हणजे पवार. आणि महाराष्ट्रामध्ये जर संघाशी संबंधित किंवा भाजपचा जो कोर वोटर आहे त्याला कोणाबद्दल राग असेल तर तो पवारांच्याबद्दल राग आहे. मग ते शरद पवार असतील, अजित पवार असतील, ते त्यांना पसंतच करत नाहीत अजिबात. दुसरा जर राग असेल तर तो उद्धव ठाकरेंच्या बद्दल आहे सध्याच्या ह्याच्यामध्ये, कारण युती तुटली, त्यांनी सत्तेमधनं त्यांना बाहेर काढलं आणि या सगळ्या गोष्टी ज्या घडल्या त्याच्यानंतर. पण तरी सुद्धा एक वेळ ते उद्धव ठाकरेंना ऍडजस्ट करून घेतील, पण त्यांच्याकडे आता शिंदे मिळालेले आहेत त्यांना. इथे मात्र ते आयदर ऑर नाहीये की शरद पवार आता बरोबर नाहीत पण अजित पवार चालतील आम्हाला, अशी परिस्थिती नाहीये. त्यामुळे पवारांच्या बरोबर जे जे त्यांना अंडरस्टँडिंग करायचं आहे त्याच्याबरोबर त्याची तयारी नाहीये. लोकसभा निवडणुकीनंतर महत् प्रयासाने भारतीय जनता पार्टीला त्याच्यावरती मेहनत करावी लागली, संघाच्या प्रचारकांना त्याच्यावरती मेहनत करावी लागली की त्यांच्या मतदारांना त्यांना समजावायला लागेल, बाकी सगळ्या गोष्टी करायला लागतील, मतांची ट्रान्सफर त्या पद्धतीने होईल. बऱ्याचशा ठिकाणी हे दिसलं होतं की राष्ट्रवादी राष्ट्रवादी फाईटमध्ये सुद्धा भाजपचा मतदार हा राष्ट्रवादीला मतदान करत नाहीये किंवा तो बाहेर पडला नाही किंवा इतर कोणाला चूज करतोय, हेही त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळालं होतं. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती ती डिटॅचमेंट एका पद्धतीने सुरू झालेली आपल्याला बघायला मिळते आणि वेगवेगळ्या पद्धतीने ती कुठपर्यंत जाईल आणि म्हणजे आणि या दोन गोष्टी एकाच वेळेस होत आहेत अनुजा. शरद पवारांच्या घरी, दिल्लीतल्या घरी एक मनोमिलनाचाच एका पद्धतीने कार्यक्रम होतो असं आपण म्हटलं पाहिजे. त्या ठिकाणी सगळेजण पवार कुटुंब पुन्हा एकदा एकत्र दिसतं. अजित पवार खास अधिवेशन सुरू असताना खास विमानाने दिल्लीमध्ये येतात, त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात, त्यांच्याबरोबर रोहित पवारही येतात, जाताना सुद्धा दोघं जण एकत्र जातात. त्यामुळे जी पॉलिटिकल फाईट आपल्याला बाहेर बघायला मिळत होती ती तिकडे बघायला मिळत नाही.
विशेष म्हणजे 4 दिवसांपूर्वी झालेल्या लग्न सोहळ्यांमध्ये एकमेकांकडे जाणं टाळलं होतं. म्हणजे अजित पवार युगेंद्र पवार यांच्या लग्नाला आले नाहीत आणि अजित पवारांच्या मुलाच्या लग्नाला तिकडे सुप्रिया सुळे हेही कुटुंब तिकडे गेलेलं पाहायला मिळाले.
तिकडे गेलेलं पाहायला मिळालं नव्हतं. पण दुसऱ्या बाजूला आपण बघितलं पार्थ पवार वगैरे गेले होते तिकडे. त्याच्यामुळे कुटुंब त्या ठिकाणी आहे, पण पवारांच्या ठिकाणी मात्र त्यांनी खास तिकडे जाणं पसंत केलं, ते तिकडे गेले, त्यांनी त्याच्याबद्दल. सो मुद्दा असा आहे त्याच्यामध्ये की राजकीय दृष्ट्या सुद्धा ते एकत्र आज सुप्रिया सुळे राष्ट्रवादीच्या खासदारांच्या शिष्टमंडळाला घेऊन अमित शहाना भेटल्या.
महाराष्ट्राशी संबंधित असलेल्या प्रश्नांबद्दल आम्ही भेटलो आणि खास करून सहकार मंत्री सुद्धा आहेत ते, त्याच्यामुळे त्याच्याशी संबंधित काही प्रश्न असतील, काही जे काय असेल त्याचा अजेंडा अजून बाहेर आलेला नाही आहे, काय नक्की बोलणं झालं हे माहीत नाही, पण ते एक वॉर्मिंग अप त्या पद्धतीने कुठेतरी सुरू आहे का हा एक त्याच्यातनं विचार. जरुरी नाही की ते भाजपबरोबरच राहतील, पण दोन राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतील ह्याची शक्यता जर आपण 100चा स्केल पकडला तर ती 60-70% पर्यंत जाते. दोन शिवसेना एकत्र येऊ शकतील की नाही याची शक्यता ही अशी 1-2% पर्यंत वगैरे अशी राहते, त्याच्यामध्ये त्याच्या पलीकडे पण जात नाही ती, म्हणजे 1% सुद्धा खूप मोठी गोष्ट झाली असं म्हणता येईल आपल्याला. सो तशी परिस्थिती आहे, त्यामुळे ती डिटॅचमेंट एका पद्धतीने सुरू झाली. आणि सगळ्यात महत्वाचं, तू आता फरक बघ ना, तुझ्या महानगरपालिकांचं नाव घेतलंस, आपण त्या महानगरपालिका बघूया की ज्या ठिकाणी शिवसेना भाजपचं अंडरस्टँडिंग होत आहे. चल मुंबईत आपण समजू शकतो की भाजप हा स्ट्रॉंगर पक्ष आहे, शिवसेनेची एक लिमिटेड ताकद आहे, त्याच्यामुळे ते अंडरस्टँडिंग सोपं होऊन जाईल एक वेळ. पण ठाण्यात काय, ठाण्यामध्ये भाजपचं म्हणणं आहे आम्ही वाढलेलो, कल्याण डोंबिवलीमध्ये काय, तिथे तर दोघं जण इक्वल आहेत, तिथे तर अत्यंत बिटर फाईट झालेली होती ज्याच्यावरनं पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये गदारोळ झालेला होता, तरी सुद्धा तिकडे जर अंडरस्टँडिंग होत असेल तर मग पुण्यात का नाही होऊ शकत आहे? असं नाहीये ना की तिकडे भाजपने सगळ्या 100% जागा जिंकल्यात किंवा 95% जागा जिंकल्यात, असं तर नाहीये ना तिकडे. पण तरी सुद्धा अंडरस्टँडिंग करायची तयारी आहे. आणि पुणे हा कोर भाग आहे की ज्या ठिकाणी जर राष्ट्रवादी बरोबर अंडरस्टँडिंग झालं भाजपचं, कारण गेल्या वेळेस भाजपने या सगळ्या निवडणुका या अजित पवारांच्या विरोधात लढवलेल्या होत्या, इथे सुद्धा शिवसेनेच्या विरोधात लढवलेल्या होत्या, पण तरी सुद्धा त्या उद्धव ठाकरेंच्या विरोधात लढवलेल्या होत्या. पण या भागांमध्ये मात्र त्यांनी अजित पवारांच्या विरोधात निवडणुका लढवल्या होत्या, कारण पुणे, पिंपरी चिंचवड या सगळ्या महानगरपालिकांवरती राष्ट्रवादी आणि जर आपण बघितलं तर अजित पवारांचा पगडा होता, आणि हे सगळ्यात महत्वाचं कारण त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं आहे. अनुजा.
याच संदर्भात एक नाना काटे जे आहेत पिंपरी चिंचवडमधले, त्यांनी याबद्दल बोलताना असं सांगितलेलं की सुप्रिया सुळेंनी आम्हाला फोन केला, त्यांच्या घरातल्या लग्न सोहळ्यासंदर्भातला खरं तर फोन होता, पण त्याच्यामध्ये त्यांनी याचा उल्लेख केला की सुप्रिया सुळेंनी म्हटलेलं आहे की आपण पुणे पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र आलं पाहिजे, म्हणजे आपल्या मतांचं विभाजन होणार नाही. 2017ची परिस्थिती तेव्हाची असलेली एकसंध राष्ट्रवादी आणि आत्ताची परिस्थिती राष्ट्रवादी विभागले गेलेले आहेत, पण तरी त्यांनी एकत्र यायचं ठरवलं तर खरं तर त्यालाही एक फंडामेंटली विरोधच झालेला आहे. prashant jagtap जे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पुण्यातला सगळा कारभार पाहतायत, त्यांनी त्या ह्याच्यावर अक्षरशः आगपाखड केली की हे कसं काय होऊ शकतं. म्हणजे 2023 पासून ज्या पद्धतीने एकमेकांच्या विरोधात सूर लावलेला आहे, जसं मुंबईमध्ये आपल्याला शिंदेची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना ही एकमेकांविरोधात गोंधळ घालताना, राडे घालताना आणि एकमेकांविरोधात टोकाचं बोलताना पाहायला मिळते, काहीसा तोच मुद्दा अगदी तेवढ्या काय म्हणू शकतो तीक्ष्ण पद्धतीने नाही, पण तोच पुण्यामध्ये ते वैर आपल्याला दोन राष्ट्रवादींमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि ते आता एकत्र आले तर ते prashant jagtap यांनाच खुपलेलं आहे आणि ते त्यांनी ओपनली बोलून सुद्धा दाखवलेलं आहे.
मुळात हे दोन राष्ट्रवादीचं कॉम्बिनेशन पुणे पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र येणं कितपत शक्य आहे? अजित पवारांनी सुद्धा म्हटलेलं आहे की मी माझं सर्वस्व पणाला लावणार आहे. इतकी त्यांना ती प्रतिष्ठेची निवडणूक झालेली आहे का? म्हणजे लोकसभा झाली की ज्याच्यामध्ये अजित पवारांना स्वतःकडे पक्ष आल्यानंतर केवळ एकच खासदार निवडून आणता आला, अख्ख्या 48 जागांमध्ये त्यांना मिळाल्या चारच म्हणा, पण त्यातल्या त्यात त्यांना एकच निवडून आणता आली. विधानसभेला सुद्धा त्यांच्या स्ट्राईक रेट चांगला राहिला, 59 लढवून त्यांनी 41 निवडून आणल्या. पण पिंपरी ही महापालिका त्यांच्यासाठी एवढी प्रतिष्ठेची का झालेली आहे, जी 2017ला भाजप राष्ट्रवादीपासून हिसकावून घेऊ शकली त्यांच्या काही केलेल्या कामांच्या जोरावर? आत्ता दोन राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर अजित पवार यांनी ज्या कारणास्तव, ज्या विकासाच्या कारणास्तव उलट ते भाजपसोबत गेले असं त्यांनी म्हटलं, तर आता त्याच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत एकत्र जाऊन ते नेमक्या कुठल्या मुद्दे घेऊन पिंपरी आणि पुण्यामध्ये लोकांसमोर जाऊ शकतील? कारण की मग सगळ्या विकास कामांवर दावा तर भाजपचा राहील की बघा केंद्रात सरकार आहे त्यांनी फंड दिला, राज्यात सरकार आहे आम्ही फंड दिला, आणि महापालिकेत सुद्धा आमची 17 ते 22 भाजपचे शासित महापालिकेत अशी अशी कामगिरी राहिली. अशा परिस्थितीमध्ये अजित पवारांना उलट भाजपसोबत राहणं जास्त सोपं होतं की आता शरद पवारांसोबत जाऊन त्यांना परत ती राष्ट्रवादीची ताबा असलेल्या महापालिका आपल्याकडे आणता येतील?
भाजपसोबत राहणं हा त्यांच्या हातातली गोष्ट नाही आहे ती, कारण ती भाजपच्या हातातली गोष्ट आहे. आणि आपण डिस्कस केलं त्याच्यामध्ये ही गोष्ट स्पष्ट दिसते की दिसतंय असं की भारतीय जनता पार्टीला त्यांचं अंडरस्टँडिंग नको आहे म्हणून. ठीक आहे, खरं तर तू विचारलं त्याच्यामध्ये तीन प्रश्न येतात ह्याच्यामध्ये. पिंपरी चिंचवड का महत्वाची असं तू एक मुद्दा त्याच्यामध्ये विचारला, आणि दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये हाही होता की शक्य आहे का हे दोघं जण एकत्र येणार. मी शेवट
नाही, एकत्र येणं हे शक्य हा नाहीये मुद्दा. ते ज्या विकासाचं कारण देऊन भाजपसोबत गेलेले होते आणि मग त्या ऑब्व्हियसली एक श्रेयवाद आपल्याला पाहायला मिळतो त्याच्यामध्ये.
ठीक आहे.
पण आता जर तुम्ही तेच शरद पवारांसोबत लढणार आहात तर नेमका कुठला विकास केला असं तुम्ही जाऊन लोकांसमोर सांगणार?
सी, महानगरपालिकांमध्ये सुद्धा हा एक फायदा त्यांना होऊ शकतो की अशा लोकल अलायन्सेसमध्ये ते जाऊ शकतात आणि बऱ्याचदा त्या गोष्टी झालेल्या आहेत. पण तरी सुद्धा मुळात एक लोकल निवडणुकांच्या पूर्वी राष्ट्रवादीमध्ये सुद्धा एक सर्व्हे झाला होता आणि कुठेतरी त्यांना एक असं अंडरस्टँडिंग आलं होतं की एकमेकांच्या विरुद्ध लढून आपण एकमेकांची मतं तोडणार आहोत आणि भाजपला त्याचा फायदा होणार आहे, कारण भारतीय जनता पार्टी बरोबर घेणार नाही हे जवळपास त्यांना वाटत होतं की हे पॉसिबल आहे म्हणून ते करणार नाही, ती गोष्ट त्यांना दिसत होती. त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुटण्यापेक्षा आपण एकमेकांना अंडरस्टँड करून घेऊया, एकमेकांच्या बरोबर येऊया आणि त्या पद्धतीने काम करूया, असा एक विचार त्यांच्याकडे चालला होता. पण ते दिसायला कसं दिसेल हा एक मुद्दा त्याच्यामध्ये आहे. पण जर वरच्याच लेवलला जर ही गोष्ट ठरायला सुरुवात झालेली असेल की आपण एकत्र येऊ शकतो, आपण एकत्र यायला पाहिजे, 29च्या दृष्टीने त्या संदर्भात पावलं टाकायला सुरुवात केली पाहिजे, तर ही सुरुवात त्याच्याबद्दल होऊ शकते. काय लोकल निवडणुकांमध्ये ते करून बघायला सुरुवात केली जाऊ शकते की बाबा जे आपण दुभंगलो गेलो होतो ते लोक आता एकमेकांबरोबर काम करू शकतायत की नाही करू शकत आहेत. आणि बऱ्याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीने पुणे जिल्ह्यात खास करून लोक घ्यायला सुरुवात केलेली आहे की जे राष्ट्रवादीचे भाग आहेत की जिथे राष्ट्रवादीचे लोक निवडून आलेत तिथे पण लोक त्यांनी घ्यायला सुरुवात केलेली आहे की जिथे राष्ट्रवादीचे लोक निवडून आलेत अशा ठिकाणी. सो त्यांना दिसतंय की कदाचित 29 मध्ये जर अचानक भाजपने ठरवलं की नाही फक्त आपण शिंदेबरोबरच अलायन्स करायचं, तर मग त्याच्या संदर्भामध्ये त्यांना तयारी करून ठेवायला लागेल. राहता राहिला प्रश्न पिंपरी चिंचवडचा. पिंपरी चिंचवड हे अजित पवारांचं पेट प्रोजेक्ट आहे एका पद्धतीने. पिंपरी चिंचवड महानगरपालिका कन्वर्ट झाल्यानंतर सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका एका पद्धतीने होती, अर्निंग्ज वाईज, म्हणजे साईज वाईज नाही म्हणत आहे मी. आणि त्याचा ताबा हा राष्ट्रवादीकडे राहिला, अजित पवारांकडे राहिला. तिकडच्या डेव्हलपमेंटचा सगळं क्रेडिट हे अजित पवार घेत असतात. What Thane is to Eknath Shinde, Pimpri Chinchwad आणि काही प्रमाणात Pune is to Ajit Pawar. आता पालकमंत्री असून सुद्धा भारतीय पुण्यामध्ये अजित पवारांना फारसं इनरोड्स करू देत नाहीये भाजप. तिकडे मुरलीधर मोहोळ आहेत, चंद्रकांत पाटील आहेत, बाकी सगळे लोक आहेत आणि त्याच्यामुळे त्या लोकांचं हे जास्त त्याच्यामध्ये वाढताना आपल्याला बघायला मिळतं.
भाजपचंच विशेष लक्ष ना, त्यांनी केंद्रीय राज्यमंत्रीपद दिलं, मेधा कुलकर्णींना परत खासदार केलं आणि पालकमंत्रीपद द्यावं लागलं.
खास करून. करेक्ट करेक्ट करेक्ट
ती एक ऍडजस्टमेंट होती, पण किमान केंद्रातली पदं जी आहेत ती पुण्यात दिली.
करेक्ट. आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणच्या अपॉइंटमेंट्स असतील, इतर काही गोष्टी असतील, त्या गोष्टींना भारतीय जनता पार्टीला तिकडे ते त्यांना अजिबात हे करू देत नाहीत. या उलट पिंपरी चिंचवडमध्ये काही प्रमाणामध्ये अजित पवारांना ती मुभा एका पद्धतीने मिळालेली आहे की तिकडे अपॉइंटमेंट्स असतील, इतर गोष्टी असतील, कॉन्ट्रॅक्ट्स असतील, इतर या सगळ्या गोष्टींमध्ये ते त्याचे कॉल्स कदाचित अजित पवार घेऊ शकतात. सो त्याच्यामुळे त्यांचं विशेष लक्ष हे पिंपरी चिंचवडवरती आहे. हे एक अंडरस्टँडिंग आहे एका पद्धतीने की लार्जर पुण्याच्या स्पेसमध्ये, PMRDAच्या स्पेसमध्ये, मुंबई जसं मुंबईच्या MMRDAच्या स्पेसमध्ये शिवसेनेत सुद्धा 2017मध्ये पण आपण बघितलं की उद्धव ठाकरे किंवा ठाकरे परिवार मेनली मुंबई महानगरपालिकेवरती त्यांचं हे असायचं आणि ठाणे एकनाथ शिंदे हँडल करत होते. ठाणे आणि त्या भागातल्या इतर महानगरपालिका, नगरपालिका शिंदे हँडल करत होते. ती परिस्थिती पुण्यामध्ये अशा पद्धतीची आहे. ग्रामीण भागामध्ये पुन्हा यांची ताकद आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुका पण त्याच्यामध्ये होणार आहेत. मला असं वाटतं की महानगरपालिकेमध्ये कदाचित अंडरस्टँडिंग कदाचित होऊ शकणार नाही, कारण तिकडे सिम्बॉलपासून सगळ्या गोष्टी असतील. पण जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये पॉसिबिलिटी आहे की दोघं जण एकत्र येऊ शकतात, कारण तिकडे आघाड्या होऊ शकतील. सो त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या लोकल आघाड्या बनवून जर एकत्र येता आलं तर तो प्रयत्न करायचा एक हे चालू आहे त्याच्यामध्ये, असं हे दिसतंय त्याच्यामध्ये. म्हणजे ही माझी माहिती पण आहे. लोकल लेवलला त्याच्याबद्दलची चर्चाही त्या पद्धतीने सुरू आहे, कारण खास करून रुरल बेल्टमध्ये, पुण्याच्या बाहेरच्या बेल्टमध्ये राष्ट्रवादीला मानणारा एक मोठा वर्ग आहे, त्यांचा एक मतदार आहे तिकडे मोठ्या प्रमाणात. तर त्याच्यामध्ये स्प्लिट होता कामा नये या दृष्टीने, कारण त्याच्यातनंच खालचा पक्ष तगू शकेल. उद्या एकत्र आले पण जर खालतीच तो पक्ष वाईपआउट झालेला असेल, त्या पक्षाची ताकदच संपली असेल, भाजपनं ते घेऊन टाकली असेल, तर त्याचा काय फायदा होणार? सो त्या दृष्टीने जर आपण बघितलं तर ती एक चर्चा कुठेतरी सुरू आहे का हे आपण त्याच्यामध्ये नक्कीच बघू शकतो आणि त्या दृष्टीने सुरू आहे. दुसरं एक मगाशी बोलताना माझं एक गोष्ट राहिली, तू बघ ना, सरकार आल्यापासून सगळ्यात जास्त एम्बॅरसमेंट या सरकारला झाली असेल तर ती राष्ट्रवादीशी संबंधित असलेल्या लोकांकडनं झाली. म्हणजे शिवसेनेच्या बाबतीमध्ये पण ते पैशाची बॅग आणि या सगळ्या गोष्टी दिसल्या आपल्याला, असं नाहीये. पण कसं आहे की जे आपलं आवडतं असतं त्याचा आपण सगळ्या गोष्टी सहन करतो.
आणि काय दोडका म्हणतात त्याला तशा, आणि त्याच्यामध्ये धनंजय मुंडेंना शिक्षाच मिळाली, त्यांना मंत्रिपद सोडावं लागलं. माणिकराव कोकाटेंची आज परिस्थिती आपण बघतोय. पार्थ पवारांच्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना डिफेंड करणं फ्रंट फुटला येऊन हे थोडंसं मुश्किल गेलं होतं त्या सगळ्या काळामध्ये. तू बघितलं असेल तर फडणवीसांनी त्याबद्दल मोघम स्टेटमेंट दिलं. त्याच्यामध्ये कारवाई न करणं हेच एका पद्धतीने मदत झाली, पण त्याला ज्या पद्धतीने डिफेंड करणं अपेक्षित होतं भाजपकडनं किंवा सरकारकडनं, त्या पद्धतीचा डिफेन्स हा त्यांना मिळाला नाही. Ajit Pawar had to defend himself आणि ते ऑब्व्हियसली पर्सनल प्रकरण होतं म्हणून त्याच्यामुळे. पण हेच जर तू बघशील तर गोपीचंद पडळकर असतील किंवा रणजित निंबाळकर असतील, या सगळ्या प्रकरणांमध्ये भाजपने ॲग्रेसिव्हली त्या लोकांना डिफेंड केलेलं सुद्धा आपण त्याच्यामध्ये बघितलं. या ज्या निलेश राणेंच्या आरोपाच्या प्रकरणामध्ये सुद्धा भाजपने बऱ्यापैकी स्वतःला सावरून घेतलं, त्यांनी कुठल्याही पद्धतीने तोंड नाही सोडलं त्या गोष्टीवर. रवींद्र चव्हाण ते शेवटी प्रकरण मिटवण्यात आलं एका पद्धतीने. सो हे मिटवा मिटवी अंडरस्टँडिंग हे जसं शिवसेनेच्या बाबतीत बघायला मिळतं तसं NCPच्या बाबतीत नाही. उलट वर्षभराच्या या एपिसोडमध्ये कमीत कमी 3 अशा घटना घडल्या की ज्या मीडियामध्ये त्याला वाईट पब्लिसिटी मिळाली, त्याच्याबद्दल खूप चर्चा मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात झाली. अंजली दमानियांपासून जे सगळे आपण म्हणतो ॲक्टिव्हिस्ट हे त्याच्यावरती तुटून पडले आणि ते त्या प्रकरणामध्ये शेवटपर्यंत कारवाई व्हावी या दृष्टीने त्यांचा प्रयत्न हा शेवटपर्यंत आपल्याला बघायला मिळाला, जो शिवसेनेच्या बाबतीमध्ये त्या पद्धतीने दिसला नाही. सो जर एम्बॅरसमेंट जर आपण बघितलं, त्याच्यामुळे सरकारला थोडासा त्रास झालेला आपण जर बघितला तर तो या प्रकरणांमध्ये सगळ्यात जास्त झालेला आहे. त्यामुळे जेवढ्या लवकर ही डिटॅचमेंट करता येऊ शकेल वेगवेगळ्या पद्धतीने तसं ते करायचा प्रयत्न कुठेतरी भाजपचा सुरू आहे का, ह्याची सुरुवात आपण म्हणू शकतो वर्षभरातच झालेली आपल्याला बघायला मिळते. आपण याच्याबद्दल आधीही चर्चा केली होती आणि त्याची पावलं आपल्याला पडताना या ठिकाणी बघायला मिळत आहेत. अनुषा,
आपण पुणे पिंपरी चिंचवडबद्दल उल्लेख केला म्हणून मी फक्त जे ग्राफिक्सद्वारे आम्ही तुम्हाला दाखवत आहोत ते एकदा फक्त रीड आउट करते की राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये कसा तो फरक पाहायला मिळाला. 2007 मध्ये पुण्याचं आपण जर सगळ्यात पहिले पाहिलं तर पुण्यामध्ये 2007ला भाजपचे अवघे 25 नगरसेवक होते, जे 2017ला त्यांनी 97 पर्यंत त्याची झेप घेतली. 2007 असेल, 12 असेल, 25-26 नगरसेवक आणि 2017ला मात्र ते 97 पर्यंत पोहोचले. म्हणजे काहीसा तसाच परफॉर्मन्स जो आपल्याला मुंबईत पाहायला मिळाला, 36-37 आमदार नगरसेवकांवरनं ते थेट 82 पर्यंत पोहोचलेले होते. हेच राष्ट्रवादी काँग्रेसचं पुण्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्यांचे 2007ला सुद्धा 42 होते, 12ला 51 होते आणि 17ला ते घसरून 39 वर आले. पण त्याच सोबत त्यांचा अलायन्स म्हणून जर आपण पाहिलं तर काँग्रेस जी 2007 किंवा 12 मध्ये 35 ते 28च्या घरामध्ये होती ती 2017ला घसरून 9 वर आली आणि त्याच्यामुळे 39 आणि 9 ह्याचं काही फारसं गणित झालं नाही, बहुमतापर्यंत ते गेले नाहीत आणि भाजप 97 पर्यंत गेल्यामुळे त्यांना सहज अगदी आपली तिकडे सत्ता आणणं सोपं झालं. हे पुण्याचं चित्र. पिंपरी चिंचवडमध्ये पाहिलं तर हे आणखीनच म्हणजे इंटरेस्टिंग चित्र आहे, कारण पिंपरी चिंचवडमध्ये 2012ला भाजपचे अवघे 3 नगरसेवक होते. मोदी लाटेचा करिश्मा बघा की तेच 2012ला 77 वर पोहोचले.
17ला 17.
3 वरनं 77 वर, 17ला, येस, तीच शेवटची निवडणूक झाली आहे.
हां हां.
सो 3 वरनं त्यांनी 77 पर्यंत झेप घेतली आणि हाच राष्ट्रवादी काँग्रेसचा घसरता परफॉर्मन्स आहे की त्यांचे तिकडे 83 स्वतःच्या जोरावर राष्ट्रवादी काँग्रेसचे 2012ला पुणे पिंपरी चिंचवडमध्ये 83 नगरसेवक होते, ते घसरून मात्र 36 वर आले. त्यामुळे पुण्यापेक्षा सुद्धा का दादा म्हणाले की पिंपरीमध्ये मी माझं सर्वस्व लावणार आहे, तर त्याचं हे कारण आहे की पुण्यामध्ये राष्ट्रवादी ही 42-50च्या घरामध्ये असायची आणि काँग्रेससोबत तिकडे त्यांना ते सत्ता आणणं सोपं व्हायचं. पण हेच जर तुम्ही पिंपरी चिंचवडमध्ये पाहिलं तर तिथे त्यांचं स्वतःचं एक गठ्ठा बहुमत असायचं आणि ते सुद्धा 86-83 नगरसेवक होते 2012ला, ते मात्र अवघे त्यांचे 36 वर आले आणि तीच भाजप 3 वरनं 77 वर गेली. तर त्याच्यामुळे ही मेन कॉम्पिटिशन आहे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तिथे आणि म्हणूनच ते वेगवेगळे लढणार आहेत. पण आपण ज्या वेळेला हे पाहतोय, म्हणजे मला ह्याच्यात आठवतं एक ते म्हणजे की राज ठाकरेंनी 5 जुलैच्या मेळाव्यामध्ये म्हटलेलं होतं की जे कोणालाही शक्य नाही झालं ते देवेंद्र फडणवीस यांना शक्य झालं की दोन ठाकरे बंधू एकत्र आले. हेच पुण्यामध्ये होणार आहे का की दोन पवार सुद्धा एकत्र येतील आणि याला परत एकदा कारण मग देवेंद्र फडणवीस ठरतील? मुळात याचे अर्थ काय निघतील उद्या जाऊन? आता इथे ठाकरे एकत्र आले, तिकडे पवार एकत्र आले आणि जर भाजप उद्या जिंकली दोन्ही महानगरपालिका, तर ह्यातनं जे अल्टिमेट एम आहे की महाराष्ट्रातले जे संजय राऊतांनी जी भीती दाखवलेली होती की महाराष्ट्रातनं ठाकरे आणि पवार हे ब्रँड आहेत, राज ठाकरेंनी सुद्धा ती भीती दाखवलेली होती की ठाकरे हा ब्रँड आहे आणि त्याला कुठेतरी डेंट पोहोचवणं, संपवणं, मिटवणं हे काहींचं स्वप्न आहे. तर हे जर उद्या भाजपला करता आलं, मुंबईमध्ये ठाकरेंना सपोज वाईप आउट केलं बीएमसी मधनं, तिकडे पवारांना वाईप आउट केलं पुणे पिंपरी चिंचवडमधनं, तर खालपासून वरपर्यंत आपण कसं पवार आणि ठाकरे ह्या ब्रँडचा जी ताकद होती ती संपवलेली आहे हे सुद्धा भाजपला त्याच्यामधनं दाखवता येईल. कारण हे केवळ आपण राजकीय महत्वाकांक्षेपोटी बोलतोय, म्हणजे याच्यामध्ये हे चांगलं आहे वाईट आहे हा मुद्दा याच्यामध्ये येत नाही. ही राजकीय महत्वाकांक्षा आहे की आपल्या ओपोनंटला संपवणं, तर त्याच्यामध्ये भाजप सफल ठरेल का? म्हणजे पक्ष फोडून सुद्धा जे शक्य होऊ शकलं नाही ते ह्या इम्प्रेशनने सेट करता येऊ शकतं का की इकडे दोन ठाकरेंना एकत्र आणलं, तिकडे पवारांना एकत्र आणलं आणि जर स्वबळावर किंवा भाजपला तिकडे शिंदेंना सोबत घेऊन आणि पुण्यामध्ये स्वबळावर त्यांना शह देता आला तर?
हे बघ, आता ना ही लढाई सर्व्हायवलची आहे सगळ्यात महत्वाचं. दोघं जण एकत्र आल्यामुळे सत्ता येईलच ह्याची काही गॅरंटी नाही आहे अजिबात. Bharatiya Janata Party is in much stronger position आत्ताच्या परिस्थितीमध्ये दॅन 17, कारण NCPत फूट आहे, शिवसेनेमध्ये फूट आहे, मनं दुभंगलेली आहेत, कार्यकर्त्यांनी एकमेकांच्या विरोधात काम केलेलं आहे, अनेक गोष्टी या सगळ्या प्रकरणामध्ये घडलेल्या आहेत. त्या पद्धतीची परिस्थिती ही भाजपमध्ये नाही आहे. भाजप हा एकसंध पक्ष आहे, उलट त्यांच्यामध्ये ॲडिशनच झालेली आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे लेटेस्ट एक्झाम्पल प्रज्ञा सातवांसारखे जर भाजपत जात असतील तर राजकारणाने पूर्ण 360 डिग्री पूर्ण टर्न घेतलाय की काय असं असं म्हणायची, म्हणजे पूर्ण सर्कलच पूर्ण झाल्यासारखं वाटू शकतं आपल्याला. सो मुद्दा असा आहे त्याच्यामध्ये की त्याच्यामुळे ते सत्तेत येतील Bhajap is a dominant across Maharashtra. त्यांचा स्ट्राईक रेटपासून सगळ्या गोष्टी प्रचंड डॉमिनन्स त्यांचा त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. या डॉमिनन्समध्ये स्वतःला टेकून ठेवणं म्हणजे बघ, 14च्या विधानसभा निवडणुका आठव आणि 2019च्या पण विधानसभा निवडणुका आठव. या दोन्ही विधानसभा निवडणुकांमध्ये हे स्पष्ट दिसत होतं की भारतीय जनता पार्टी ही एक डॉमिनंट पार्टनर म्हणून निवडून येईल मोठ्या प्रमाणात. त्याही वेळेस हे प्रेडिक्ट केलं जात होतं की राष्ट्रवादी काँग्रेस वाईप आउट होऊन जाईल. 14मध्ये अनेकांची प्रेडिक्शन्स होती की राष्ट्रवादीला 25 जागा पण मिळणार नाहीत कदाचित. 19ला पण लोकांची अशी अपेक्षा होती की 20-25 जागांमध्ये राष्ट्रवादी अडकून जाईल, पण ते 44 काय त्यावेळेस 41 आणि 54 इथपर्यंत पोहोचले. याला म्हणतात पार्टी टिकवणं, की तुम्ही तुमच्या डॉमिनंट भागांमध्ये निवडून येऊ शकताय. अशाच पद्धतीने बाळासाहेबांनी शिवसेना टिकवून ठेवली होती ज्यावेळेस काँग्रेस डॉमिनंट होती पूर्ण मुंबईमध्ये. म्हणजे शिवसेनेची न्यूसन्स व्हॅल्यू असेल, शिवसेनेचे सपोर्टर्स असतील, पण तरीसुद्धा Congress was a dominant place, म्हणजे पार्टी इन मुंबई. अशा परिस्थितीमध्ये आपले तेवढे नगरसेवक आणि लोकल गव्हर्नमेंट्समध्ये, महानगरपालिकांमध्ये आपली एक जागा बनवून ठेवणं हे त्यांच्यासाठी आवश्यक होतं. या निवडणुकीमध्ये कमीत कमी तेवढं तरी अचीव्ह करायचं आहे आणि ते एकमेकांच्या विरोधात लढून अचीव्ह होऊ शकणार नाही याचं एक रिअलायझेशन ठाकरे बंधूंना पण आलेलं आहे आणि NCPला पण कुठेतरी यायला सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादीमध्ये फूट जी काय पडली ती अजित पवारांचं भलं व्हावं म्हणून पडत नव्हती ना, ती भारतीय जनता पार्टीला त्याचा फायदा व्हावा म्हणूनच फूट पडलेली होती ना. शिवसेनेची फूट पडली.
पण मोर ओव्हर मला असं वाटतं की त्याच्या भारतीय जनता पक्षाला फायदा व्हावा यापेक्षा जास्त त्याच्यामध्ये रिव्हेंज दिसून येत होता राजकीय दृष्ट्या बघायचं झालं तर. की माझा प्रश्न त्याच अंगाने होता की 2019 मध्ये या दोन कारणांमुळे किंवा या दोन नेत्यांमुळे भाजपला जे परत सत्तेत यायचं होतं ते येता येऊ शकलं नाही असं त्यांचं इम्प्रेशन आहे. म्हणजे का तर उद्धव ठाकरेंनी पहिली युती तोडली, जनाधार मिळून सुद्धा युती तोडली, सो त्याच्यामुळे आपण सत्तेत येऊ शकलो नाही. मग अजित पवार सोबत आले आणि त्यांच्यासोबत सत्ता स्थापनेचा प्रयत्न झाला तर तोही शरद पवारांनी आयत्या वेळेला बॅकआउट केलं म्हणून शक्य झालं नाही. मग आता त्याच दोघांना हा एक प्रकारे काय ज्याला म्हणतो धडा शिकवण्याचा प्रयत्न भाजपचा आहे का, की तुम्हाला महापालिकेपासून ते आम्ही लोकसभेपर्यंत सगळीकडनं सत्तेपासून आम्ही तुम्हाला हद्दपार करतो, हे त्यातनं त्यांना करायचं आहे का?
आपण एकच गोष्ट बोलतोय एका पद्धतीने म्हटलं तर तू म्हणतेस ते बरोबर आहे की हा बदला होता का, तो हो होता ना बदला, पण त्याचबरोबर अजित पवारांनी शरद पवारांच्या छायेतनं बाहेर पडून स्वतःचा पक्ष स्थापन करावा आणि त्यांना जी त्यांची अनेक वर्षापासून इच्छा होती, त्यांनी अनेक वर्षापासून ते बोलत होते की एका वयानंतर लोकांनी आशीर्वाद द्यावेत, आम्ही सुद्धा 60ला 65ला पोहोचलो आहोत, आम्ही सुद्धा, हे सगळं भाषण त्यांची ऑन रेकॉर्ड भाषण आहे. त्याच्यासाठी म्हणून हा सगळा प्रयत्न नव्हता ना, तो प्रयत्न ह्याच्याच करता होता की पवार ब्रँड डॅमेज व्हावा. ajit pawar डॅमेज झाले त्याच्यामध्ये, ते भाजपबरोबर गेले त्याच्यामुळे टिकून राहिले, पण पवार म्हणून जो काही एक ऑरा होता अजित पवारचा, आज काँग्रेस NCPच्या काळामध्ये पुण्याचं पालकमंत्रीपद असताना अजित पवारांचा त्या भागामध्ये जो ऑरा होता तो आज पालकमंत्री असून सुद्धा, उपमुख्यमंत्री असून सुद्धा, अर्थमंत्री असून सुद्धा तो ऑरा आज त्यांचा पुण्यामध्ये नाहीये त्या ठिकाणी.
नाहीये.
ही गोष्ट सगळेजण नोटीस करतायत आणि त्यांचे कार्यकर्ते सुद्धा नोटीस करतायत. ते आता ओपनली बोलणार नाहीत, पण त्यांनाही माहिती आहे की ती गोष्ट आहे. एक्झॅक्टली तीच गोष्ट इतरांची पण आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे तो ब्रँड तर डॅमेज झालाच ना त्याच्यामध्ये. सो अशा परिस्थितीमध्ये त्यांनाही कळलेलं आहे की आपल्याला टिकून राहायचं असेल तर आपल्याला एकत्र यावं लागेल. आपले जे काही वैयक्तिक वादविवाद असतील, वनअपनशिप असेल, की शेवटी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंमध्ये पण हा वाद होताच ना की कोण शेवटी पार्टी चालवणार, कोण पुढे मोठा कोण लहान, हाच सगळा वाद होता. त्याच्याबद्दल अनेक वेगवेगळ्या चर्चाही झालेल्या आहेत. पण आज तो वाद इम्पॉर्टंट नाही आहे. आज आपण एकत्र राहिलो तर आपण टिकून राहू, नाहीतर जर महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि इमॅजिन करा UBT वेगळी लढली, मनसे वेगळी लढली, तर त्याच्यामध्ये मनसेच्या जागा या 0 ते 5च्या पलीकडे येण्याची शक्यता कमी आहे. शिवसेना UBTच्या जागा 20 ते 30च्या पलीकडे येण्याची शक्यता कमी आहे. आज कमीत कमी ते या पोझिशनमध्ये आहेत की ते 70-80 पर्यंत पोहोचू शकतात. मी असं नाही म्हणत आहे की पोहोचतीलच, मी बहुमताचा विचारही करत नाहीये. एक्झॅक्टली तीच गोष्ट पिंपरी चिंचवडमध्ये आणि पुण्यामध्ये आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीसाठी लागू होते. त्याच्यामुळे तो बघशील तर कोल्हापूरमध्ये काय झालं, समरजित घाटगे आणि हसन मुश्रीफ यांनी एकत्र येऊन तिकडे एक आघाडी बनवलीच ना तिकडे त्या ह्याच्यामध्ये. त्याची एवढी चर्चा होत नाही कारण शेवटी ते कोल्हापूर आहे, तिकडे अशा आघाड्या हजारदा बनत आलेल्या आहेत. पण मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक या सगळ्या ठिकाणी या नवीन गोष्टी आहेत. तर ही सर्व्हायवलची लढाई आहे आणि त्याच्यातनं हे अंडरस्टँडिंग सुरू झालेलं आपल्याला बघायला मिळतं. हे ट्राय करून बघितलं जात आहे की लोकांना हे ॲक्सेप्ट, म्हणजे मला असं बऱ्याचदा वाटतं की ठाकरे बंधूंनी सुद्धा एकत्र आल्यानंतर मधला 4-5 महिन्याचा काळ त्यांनी सगळं ते थंड होऊ दिलं. ते जर त्यांनी तापतं ठेवलं असतं तर कदाचित आजच्या निवडणूक जाहीर झाल्यानंतर त्यांच्यासाठी एक रेडी हे तयार राहिलं असतं. आता अचानक ते किती
कव्हरअप करू शकतो.
कव्हरअप करू शकतील, तापवू शकतील, सगळ्या गोष्टी ते आपल्याला बघायला लागतील. पण ही वस्तुस्थिती आहे, हे नाकारता येणार नाही आपल्याला. ही सर्व्हायवलची लढाई आहे आणि त्यातनंच त्या पॉलिटिकल अनसर्टन्टीमधनं शेवटी तुम्हाला एकत्र यावं लागेल अशी परिस्थिती आत्ता दिसतीये. नाहीतर हे तर संपलेच आहेत किंवा हे तर खाली झालेलेच आहेत, ते तर संपतीलच कदाचित, पण त्याचबरोबर तुम्हीही संपाल ही गोष्ट सुद्धा कुठेतरी लक्षात यायला सुरुवात झाली आहे.
भाजपच्या बाबतीत खरं तर शिवसेना त्यांनी सोबत ठेवलेली आहे, नॅचरल अलायन्स त्याला म्हटलेला आहे आणि शिंदेंना मोठं केलं तरी सुद्धा जो एक ठाकरे ब्रँड आहे तो डॅमेज करणं त्यांना त्या तुलनेत सोपं जातं. पण हेच पवारांच्या बाबतीत तसं नाहीये, कारण दोघंही पवार असल्यामुळे एकाला छोटा करण्याच्या नादात दुसरा मोठा झाला तर तो सुद्धा त्यांना तेवढाच भारी पडणार आहे. जे काहीसं इकडे राज ठाकरेंना सोबत घेण्यावरनं सुद्धा बोललं जात होतं की तुम्ही एका ठाकरेंना बाजूला करून दुसरा शेवटी ठाकरेच समोर सोबत घेत आहात, तर हीच काहीतरी डोकेदुखी तिथे पुणे पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा असू शकते.
बरोबर.
आणि म्हणून हा मुद्दा फार महत्वाचा आहे की खरोखर या महानगरपालिका निवडणुकांमध्ये जी भीती या दोन पक्षांना सतावते ती म्हणजे की ठाकरे आणि पवार ब्रँड हा नष्ट करण्याचा किंवा त्याला मिटवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे का?
आणि त्याला अगदी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा सत्ता मिळू शकणार नाही, इतके ते महाराष्ट्रात आता वीक झालेले आहेत, हे ते दाखवू शकतील का हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. म्हणजे या संदर्भातलेच सगळे हे आरोप प्रत्यारोप झालेले आहेत आणि म्हणून हा शेवटाला मी प्रश्न घेतला. पण तुमची सुद्धा याबद्दलची मतं कॉमेंट बॉक्समधून जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा की तुम्हाला सुद्धा असं वाटतंय का ठाकरे ब्रँड असेल किंवा तिकडे पवार ब्रँड असेल हे या निवडणुकांमध्ये सत्ता आणू शकतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. या संदर्भातल्या आणखीनही पुढे आपण व्हिडिओज करत राहणार आहोत. महापालिका निवडणुकांचे ग्राउंड रिपोर्ट्स आणि वेगवेगळ्या घडणाऱ्या अपडेट्स म्हणजे जागा वाटप असेल किंवा आता उमेदवाऱ्या घोषित होतील या सगळ्या संदर्भातले अपडेट्स पाहण्यासाठी मुंबई तकला असेच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. फेसबुक, इंस्टाग्राम किंवा एक्स प्लॅटफॉर्मवर सुद्धा तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता आणि mumbaitak.in आमची वेबसाईट आहे, त्यालाही भेट देऊ शकता. तुर्तास आता इथेच थांबतोय. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.